मित्रांनो, नुकताच अंकिता सूरज यांच्यामध्ये कॉन्ट्रोवर्सी झाल्याचं सर्वांना माहितीच आहे. यामध्ये सूरजने त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरून अंकिताला अनफॉलो आणि कोलॅबरेशनमधून काढलेलं आहे. यावरती अंकिता हिने सुद्धा यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून सूरजवरती काही आरोप केलेले आहेत. या दरम्यानच pandarinath kamble हे सूरजला भेटण्यासाठी अजून त्याच्या घरी का नाही गेले असा प्रश्न सुद्धा चाहते त्यांना विचारतायत. याचबरोबर अंकिता सूरज यांच्यामध्ये झालेल्या वादाबद्दल सुद्धा त्यांना विचारण्यात आलेलं आहे. यावरती pandarinath kamble हे म्हणाले की मला माहिती नाही नक्की त्यांच्यामध्ये काय झालेलं आहे, परंतु सूरज हा एक भोळा पोरगा आहे, त्याला माहिती नसेल त्याच्या मागून कोणीतरी हे सर्व केलेले असेल, तसेच तो हे मुद्दाम करणार नाही आणि मी लवकरच त्याला भेटायला सुद्धा जाणार आहे, तेव्हा विचारेल त्याला नक्की काय झालंय. तसेच मी कामामध्ये बिझी असल्याने मला दोघांची बाजू माहिती नाहीये, तर मी काही बोलू शकणार नाही असं pandarinath kamble यांनी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अंकिता सूरज यांच्यापैकी योग्य कोण वाटतंय हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.